नमस्कार मित्रांनो, नवीन दोघातली तुटेना पुढील भागामध्ये नेहमीप्रमाणे मल्लिका तर तोंडावर पडतेच, पण आता तर तिची मुलगी अर्पिताही तोंडावर पडते, पण तरी पण दोघीही बाज येत नाही. आता लग्नाच्या आधीची पूजा चालू झालेली असते. समर आणि स्वानंदी पूजा करत असतात आणि त्यांच्यासोबत रोहन आणि अधिरा. तेवढ्यात एक माणूस येतो आणि अंशुमनला खुणवतो. अंशुमन हळूच म्हणतो, मॉम काम झालंय. तेवढ्यात फुलाचं बाहेरचं गेट पडतं. आता अर्पिता पळतच येते आणि ते समरदादा गेट पडलंय. समर म्हणतो काय? पण ते बघून आजी फार घाबरते. नीलम म्हणते झालं, अजून एक अपशकून. मलिका म्हणते समर अरे अपशकुनावर अपशकून होत आहेत. मला तर वाटतंय देव आपल्याला सावध करतोय, काहीतरी सांगायचा प्रयत्न करतोय. मी काय म्हणते समर, तू पुन्हा एकदा विचार करावा. पण समर म्हणतो नाही काकू, आता हे लग्न होणार म्हणजे होणार. आता मलिकाला आठवतं आपण काय काय केलं. स्वानंदी कशी बाद मुलगी आहे हे दाखवण्यासाठी ती दूध घेऊन येते, पण त्यामध्ये तिने पावडर टाकलेली असते आणि तो ग्लास ती सुष्मिताकडे देते. सुष्मिता ताई तुझ्यासाठी दूध. पण स्वानंदी म्हणते नको आहे गं मला, तू पिऊन टाक, तू पिऊन टाक. आता सुश बाजूला जाते आणि सगळंच दूध संपवते. तेवढ्यात अर्पिता येते आणि विचारते प्याली का स्वानंदी दूध? ती म्हणते हो प्याली. पण नंतर मात्र जो काय गोंधळ होतो तो असा, त्या दुधामुळे सुशला चांगलीच नशा चढते आणि ती जो काय गोंधळ घालायला लागते त्यामुळे सगळेच घाबरतात. ती सारखी विचारत असते शूटिंग झाली का, सुरू झाली का शूटिंग? आता मात्र स्वानंदी तिला सावरण्याचा खूप प्रयत्न करते आणि म्हणते बाळा कसलं शूटिंग? सुश मंदाकिनीला म्हणते आई तुला तर माहिती आहे ना शूटिंग. मंदाकिनी म्हणते गप ग. स्वानंदी म्हणते आई तू तिला ओरडू नकोस, बाळा तू बोल काय झालं? पण काय केल्या सुष्मिता काय ऐकत नाही आणि सारखं विचारते बोला ना कधी शूटिंग? आता समर पुढे जाऊन म्हणतो हो होणार आहे शूटिंग. आता एकीकडून समर आणि एकीकडून स्वानंदी दोघंही समजावत असतात, पण सुषमा मात्र दोघांनाही पाण्यात ढकलते. आता रोहन ओरडतो ताईला पोहता नाही येत. स्विमिंग पूलमध्ये समर तो उभा राहतो, पण स्वानंदी मात्र गटांगळ्या खात असते. तो आता मागे बघतो आणि तिला उभा करत म्हणतो अहो स्विमिंग पूल आहे आणि फक्त साडेचार फूट. पण स्वानंदी म्हणत असते मी डुबले डुबले, बघा ना सगळीकडे पाणी आहे, पकडा ना पकडा मला पकडा. समर म्हणतो तुम्हाला कळतंय का, तुम्ही तुमच्या पायावरच उभा आहे. स्वानंदी म्हणत असते अहो बघा ना सगळीकडे पाणी आहे, पाणीच पाणी. समर म्हणतो हो मी तुम्हाला पकडलेले आहे, तुम्ही घाबरू नका. स्वानंदी म्हणते माझा हात सोडू नका. आता मात्र अधिरा कौतुकाने हसत असते आणि म्हणते सो स्वीट. आता सगळेच कौतुकाने हसायला लागतात. स्वानंदी म्हणते हात सोडू नका. समर म्हणतो हे बघा हा माझा हात, हा तुमचा हात, मी तुमचा हात नाही सोडते, चला तुम्ही माझ्या मागे या. स्वानंदी म्हणते हो हो मी तुमच्या पावलावर पाऊल टाकते हा. समर म्हणतो तुम्हाला पाण्यामध्ये माझे पाऊल दिसणार आहे का?
अहो किती घाबरताय, फार खोल नाही आहे, फक्त साडेचार फूट आहे. आता मलिका रागाने अर्पिताकडे बघायला लागते आणि अर्पिता खाली आणि अंशुमन डोक्याला हात लावत निगेटिव्ह मान हलवतो. ते करायला जातात एक आणि होतं एक. आता समर स्वानंदीचा हात पकडतो आणि तिला वर घेऊन येत असतो आणि निकी त्यांचा व्हिडिओ काढत असते. आता दोघं वर येतात, पण काही केल्या स्वानंदी समरचा हात काय सोडत नाही. समर म्हणतो, अहो आपण आता वर आलोय. स्वानंदी म्हणते, अरे हो, thank you बरं का, thank you तू मला वाचवल्याबद्दल. समर करतो, हम्म. बाबा म्हणतात, स्वानंदी अगं तुला पोहता येत नव्हतं ना म्हणून काळजी वाटत होती. स्वानंदी ते बाबा यांनी माझा हात पकडला ना त्यामुळे मी डुबले नाही. आजी हसून म्हणते, स्वानंदी अगं माझा पिंट्या तुला आयुष्यभर असाच सावरणार, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नको. आदिर म्हणते, वाव हळद आणि पाणी. रोहनचा हात पकडत म्हणते, रो चल. रोहन म्हणतो, अधिरा अगं हे काय करतेस, आज आपली हळद आहे. ती म्हणते, म्हणूनच म्हणते चल ना प्लीज. रोहन म्हणतो, अधिरा. तेवढे स्वानंदी म्हणते, रोहन अरे घाबरू नकोस, फार खोल नाही आहे, फक्त साडेचार फूट आहे. आता समर स्वानंदीकडे बघायला लागतो. ती म्हणते, हो ना तुम्हीच सांगितलं. निकी येते आणि स्वानंदीच्या अंगावर टॉवेल टाकते. आनंद येतो आणि समरच्या अंगावर टॉवेल टाकतो, पण टाकताना त्याच्या पोटावर मारत म्हणतो, काय आहे? आता मलिकाला खूप राग येतो आणि ती निघून जाते. तिच्या मागे अर्पिता आणि अंशुमन. मलिका म्हणते, अर्पिता तुला एक काम धड येत नाही. अर्पिता म्हणते, मॉम मी काय करणार, ती सुष्मिता मध्येच दूध प्याली. अंशुमन म्हणतो, ह्या नेहमी अशाच वाचतात, पहिले मॉम तोंडावर पडत होती, आता तू पण. मलिका म्हणते, अंशुमन. अंशुमन म्हणतो, काय चुकीचं बोललो, बघितलंच ना ती हळद स्वानंदीला लागणार होती आणि ती तुझ्या अंगावर पडली आणि तुझ्या अंगाची लाईलाई झाली. आता बासा तुम्ही बास करा, मला नाही वाटत आता हे लग्न थांबेल. मलिका म्हणते, काही झालं तरी मी हार नाही मानणार. ती आता समरकडे जाऊन म्हणते, समर अरे काय आहे, तू अशा घरातली मुलगी करणार आहेस आणि अधिराला अशा घरामध्ये देणार आहेस? तू बघितलंस का ती सुष्मिता चक्क दारू प्याली आणि काय तो गोंधळ. समर म्हणतो, काकू एवढं काही नाही, अगं होईल सगळं ठीक. इकडे स्वानंदी आणि रोहन विचार करत असतात की सुशला काय झालं. स्वानंदी म्हणते, रोहन एक मिनिट, सुशने माझ्यासाठी दूध आणलं होतं आणि ती दूध ती प्याली. असे नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.